Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी तालुक्यात वीज पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. आर्णी तालुक्यातील देऊरवाडी बुटले येथे आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी सततच्या मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट आणि तुफानी वाऱ्यामुळे मोठी दुर्घटना घडली. अहमद जब्बार खान, रहिवासी देऊरवाडी बुटले, हे जनावरे चारण्यासाठी गेले असता ते झाडाखाली बसले असता त्याचवेळी अचानक विजेचा प्रचंड कडकडाट झाला आणि त्यांच्या अंगावर वीज कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेत त्यांच्यासोबत असलेले दिलीप सकू पवार यांचा विजेचा तीव्र शाक बसल्याने ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर पुढील उपचारासाठी आर्णी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र अतिवृष्टीमुळे गावातील नाल्याला पूर आल्याने जखमीला वेळेवर रुग्णालयात पोहोचविण्यात अडचणी आल्या, अशी माहिती नातेवाईकांनी दिली. मृत अहमद जब्बार खान यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, एक मुलगा तसेच आई वडील असा परिवार आहे. या घटनेमुळे देऊरवाडी बुटले परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.